ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये म्हणून LakshmanHake हे वडीगोद्री येथे उपोषण करत आहेत. त्यांच्या उपोषणाचा आज सातवा दिवस आहे. महाराष्ट्राभरून महाराष्ट्रामधून मोठ्या प्रमाणात ओबीसी समाज बांधव वडीगोद्री येथे दाखल होत आहेत. बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यामधून पाचशे गाड्यांचा ताफा निघालेला आहे. एकंदरीत ह्या गाड्यांचा जलवा संपूर्ण बीड जिल्ह्याला पाहायला मिळालेला आहे. LakshmanHake यांच्या आंदोलनाला वाढता पाठिंबा मिळत असल्याचं दिसून येत आहे. बीड जिल्ह्यासह परतूर परतूर त्यानंतर अंबड, पाथर्डी या तालुक्यामध्ये सुद्धा बंद पुकारण्यात आला होता. एकंदरीतच संपूर्ण ओबीसीची ताकद काय असते हे या ठिकाणी दाखवून देण्यात आलेली आहे, दिसून आलेली आहे. पाटोदा तालुक्यातील पाचशे गाड्यांचा ताफा तुम्ही आता पाहतात. हे मयूर आभारे नायगावच्या घाटमाथ्यावरचं हे दृश्य आहे. पूर्ण पाहू शकता तुम्ही, गाड्यांचा ताफा आहे. पाटोदा, त्यानंतर नायगाव, त्यानंतर बीड आणि त्यानंतर बीडवरून गेवराई, गेवराईवरून वडीगोद्री अशा मार्गाने ह्या गाड्या पाचशे गाड्या गेलेल्या आहेत. त्यामुळे एकंदरीतच या गाड्या जात असताना पूर्ण ओबीसीमय वातावरण या ठिकाणी पाहायला मिळालं आणि ओबीसी समाजामध्ये या वाहनांच्या गर्दीमुळं किंवा ताफ्यामुळं एक जल्लोष किंवा उत्साह पाहायला मिळालेला आहे.